तर आज आपण गेलतो आपल्या भागातलाच विषय होता म्हणून आपल्याला जावंच लागलं. तर विषय होता चव्हाणवाडीचा. चव्हाणवाडीच्या पोराने तर काय एकदम धुळाच केला होता. गाड्यांनी डायरेक्ट भूतच आणलीत गावात. सुरुवातीलाच एंट्री अशी झाली, पहिल्यांदा बघून तर मलाच भ्या वाटलं. म्हणलं ज्या आईला हे येतंय का आपल्या अंगावरच. त्या भावानं अशीच एंट्री केली ती, मला वाटलं आता आत काय जायलाच नको, पण कसा बसा कसा बसा भेट गेलोच आतमध्ये. बाकी तुम्ही व्हिडिओ बघाच. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि तुम्हाला भूतं बघायचे असतील तर चव्हाणवाडीला एक वेळ नक्की भेट द्या.